आई वडिलांनंतर जर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप जवळचं आणि महत्त्वाचं नातं जर कुठलं असेल ना, तर ते म्हणजे जोडीदाराचं नातं, म्हणजेच नवरा बायकोचं नातं. आता नवरा बायकोचं नातं आलं म्हटल्यावर कधी ना कधी भांडणं हे होणारच आणि ते व्हायलाच पाहिजे, कारण की जेव्हा भांडणं होतात ना तेव्हा प्रेमसुद्धा वाढतं. पण त्या भांडणं आपण किती विकोपाला न्यायची की किती लवकर ती मिटवून टाकायची हे सर्वस्व फक्त आपल्यावरच अवलंबून असतं. आता त्याचा काही वेगळा दुष्परिणाम व्हायला नको म्हणून मग आपण काय करायला पाहिजे, तर आपण हे आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता भांडणं तर काय आपण पूर्ण बंदच तर अगदी होणारच नाही, ऑब्व्हियसली नवरा बायको म्हटल्यावर थोडीफार भांडणं तर होणारच, पण ते कंट्रोलमध्ये कसं आणू शकतो हे नक्कीच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठलंच नातं किंवा कुठलाच व्यक्ती हा परफेक्ट नसतो, इवन आपण देखील नसतो. मग जर समोरच्या व्यक्तीमध्ये काही असे गुण असतील जे तुम्हाला आवडत नसतील तर ते तुम्ही त्यांना प्रेमाने सांगा. म्हणजे असं खूप कमीपणा दाखवून वगैरे समोरच्या व्यक्तीला ते फील करून देऊ नका. प्रेमाने सांगा आणि त्यांच्यामध्ये चेंजेस घडवून आणा. कधी जर वादविवाद झाले तर एकाच वेळी दोघांनी रागवू नका. एक रागवलेला असेल तर दुसऱ्याने शांत राहा. जर समोरचा काही जास्त बोलत असेल तर तुम्ही काही बोलू नका, तुम्ही शांत राहा. आणि एकमेकांच्या भूतकाळाबाबतीत तर चुकूनही बोलू नका. काही घडलेल्या गोष्टी असतील, काही चुका असतील ज्या हातून झालेल्या असतील त्या काढत बसू नका. त्यामुळे काय होईल की भांडण हे मिटण्यापेक्षा अजून चिघळत जाईल आणि वादविवाद अजून वाढत जातील. एकमेकांवर ओरडून बोलू नका, हळू आवाजात बोला. जर समोरचा ओरडत पण असेल ना, मोठ्याने बोलत असेल ना, तर तुम्ही हळू आवाजात बोला. तुमचं ऐकून तोही स्वतः काही वेळाने हळू आवाजात बोलेल. पण जर तोही ओरडत असेल आणि तुम्हीही ओरडत असाल तर मग ते भांडण तर वाढतच जाणार, मग ते मिटणारच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा भांडणं होईल तेव्हा एकमेकांच्या फॅमिलीचा विषय काढू नका. ना तुम्ही त्यांच्या आईवडिलांचा विषय काढा, ना ते तुमच्या आईवडिलांचा विषय काढतील. कारण की कसं होईल, पहिली गोष्ट तर ही ते एकमेकांची फॅमिलीमध्ये आणायची गरजच नाही आहे. पण जर असं कधी जर भांडणं होत आहेत तर एकमेकांच्या फॅमिलीविषयी चुकूनही अपशब्द काढू नका. एकमेकांविषयीच्या चुका पण दाखवायच्या असतील ना तर शांततेमध्ये प्रेमाने सांगा. आणि जर तेव्हा त्याची मानसिकता जशी नस नसेल ऐकायची तर म्हणजे थोडा वेळ जाऊ द्या, समोरच्या व्यक्तीला थोडा वेळ द्या आणि मग त्याला त्याच्या चुका दाखवून द्या. नक्कीच तो सुधरेल आणि त्याच्यामध्ये चेंजेस घडवून आणेल. आणि खरंच जर तुमचं चुकत असेल तर तुमची चुकी एक्सेप्ट करा, मान्य करा आणि सॉरी बोलून विषय संपवून टाका. आणि ज्या दिवशी तुमची भांडणं झाली असतील त्या दिवसाची भांडणं त्याच दिवशी मिटवायला शिका. रात्री झोपायच्या आधी आपापसातले जे काही मतभेद असतील ते शांतपणे एकमेकांचं ऐकून घ्या आणि ते मिटवूनच शांत झोपा. दुसऱ्या दिवशी ते कॅरी ऑन करू नका. दुसऱ्या दिवशीची सकाळी फ्रेश माइंडने सगळं विसरून नवीन सुरुवात करा आणि असं दाखवायचं की काही झालेलंच नाहीये. नातं अजून घट्ट होण्यासाठी एकमेकांच्या मनातील भावना एकमेकांसमोर स्पष्टपणे मांडायला शिका, बोलून दाखवा.
एकमेकांना असं फील करवा की स्पेशल आहात तुम्ही, त्यांच्यासाठी इम्पॉर्टन्स आहात. दुसऱ्यांसमोर कधीच एकमेकांचा अनादर करू नका. काही गोष्टी एकमेकांच्या आवडत असतील तर त्या बोलून दाखवत जा, ॲप्रिसिएशन करा त्या गोष्टीला. एकतरी असं चांगला शब्द बोलत जा की जेणेकरून कसं आहे की तुमचं नातं घट्ट होईल, अजून सुंदर बनेल. नात्यांमधला अहंकार कधी पण नाते बिघडवतो, म्हणून आपला अहंकार बाजूला ठेवायचा आणि कधीतरी कमीपणा घ्यायचा आणि आपलं चुकत नसेल तरी पण समोरच्या व्यक्तीला थोडंसं असं दाखवायचं की नाही ठीक आहे, आपण ह्या गोष्टी एकमेकांना समजून सॉल्व करू शकतो. आणि मुळात कसं असतं की जोडीदाराच्या नात्यामध्ये प्रेम, विश्वास आणि काळजी जेवढी महत्त्वाची आहे ना, तेवढंच महत्त्वाचं असतं एकमेकांविषयी आदर आणि एकमेकांच्या भावनांची कदर, एकमेकांची कदर. त्यामुळेच नातं घट्ट आणि अजून मजबूत बनतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला ह्यातले काही मुद्दे आवडले असतील तर नक्कीच फॉलो करा. ह्याच्याने अखंड विश्वातले जे काही नवरा बायकोचे भांडणं आहेत ना, ते थोडेफार तरी कंट्रोल होण्यासाठी मदत होईल. अगदीच काही बंद नाही होणार, पण थोडं तरी कंट्रोलमध्ये येईल. तर तुम्ही तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हां, सबस्क्राईबही करायला विसरू नका. धन्यवाद.